Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सोलापूर बार्शी रोडवर शिवाई स्पेशल दाल चावल अँड बिर्याणी हाऊसचा उद्घाटन संपन्न. सोलापूर बार्शी रोडवरील बाळ्या टोल नाक्याजवळ शिवाई बिर्याणी हाऊसचा उद्घाटन युवा नेते सुबोध शेजवाल यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विठ्ठल होळमारे, वैभव अण्णा मोरे, संजय पोळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हरिभाऊ वाघमारे, घोडके सर, कपिल राठोड, श्रीनिवास दुळगुंडे, भैया पाटील, हुकुमचंद राठोड, सौदागर साळुंके, राजकुमार होनकोरे, योगेश पांढरे, प्रभाकर होनकळस, संजय तांबे, मिथुन राठोड, राजू पाटील, प्रिन्स मालक, सिद्धेश्वर डांगे, प्रवीण हब्बू, आकाश सन्नके आदी मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होते. या सर्व मान्यवर मंडळींचा किरण राजगुरू, दीपक राजगुरू, गणेश राजगुरू यांना भेटून पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.